ज्या अब्बल चार वेळा मुख्यमंत्री झालेल्या आहेत त्या मनुवादी सरकारच्या ह्याच्यामध्ये सुद्धा, तर विचार करण्यासारखी गोष्ट आहे. त्यांचा आज अडुसष्टवा वाढदिवस आहे आणि त्या अनुषंगाने पनवेल इथे आंबेडकर स्टॅच्यू जे स्मारक आहे त्या अनुषंगाने इथे वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा केला गेला आहे. तर आपण भेटणार आहोत काही पदाधिकारी व कार्यकर्त्यांना, त्यांच्यामध्ये कसा उत्साह निर्माण झालेला आहे, बहनजींना ते आदर्श मानतायत, तर कशा प्रकारे त्यांच्याकडून जाणून घेऊयात वाढदिवस कशा प्रकारे साजरा केला जातो. जय भीम दादा.
जय भीम.
दादा, काय सांगाल आपण?
आज आपल्या ह्या पनवेल शहरामध्ये बहुजन समाज पार्टी यांच्या सर्वसर्वी नेत्या बहनजी मायावती यांचा अडुसष्टवा वाढदिवस आपल्या बी एस पीच्या वतीने, ह्या पनवेल शहराच्या वतीने आपण साजरा करत आहोत. आमची एकच इच्छा आहे की इथे जे जे आपल्याकडे जे आज बी जे पीचे जे सरकार चालू आहे, तर बी जे पीच्या सरकारची काय पोझिशन आहे ती आता संपूर्ण गरीब समाजाला माहिती पडलेली आहे. परंतु ह्या पा महाराष्ट्रामधले किंवा ह्या पनवेल शहरामधली लोक कुठल्याच प्रकारची दखल या संदर्भात घेत नाही. ज्या मायावतीने ज्या वेळा चार वेळा तिथं असा काम केला त्यावेळेला त्या चार वेळा मुख्यमंत्री झाल्या ना उत्तर प्रदेशच्या, तर आपल्या महाराष्ट्रामध्ये पण असंच वादळ निर्मिती झालं पाहिजे. तर त्या संदर्भात बहुजन समाज पार्टीने जे काम चालू केलेलं आहे त्याला माझ्या पूर्ण शुभेच्छा आहेत आणि त्यांनी असंच पुढंही बहनजी मायावतीचं कार्य पुढं न्यावं, त्याला पाहिजे ते पाठबळ देण्याचा प्रयत्न.
त्यांचा प्रेरणास्थान आहे मायावती सरकार. त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
ठीक, तर आपण भेटणार आहोत साळुंके साहेबांना आणि जाणून घेणार आहोत त्यांचं काय मत आहे या वाढदिवसात, ते कसे पाहतात. साळुंके साहेब, जय भीम. काय सांगाल दादा, आज वाढदिवशी तुम्ही निमित्त तुम्ही इथे साजरा करताय पनवेलमध्ये, काय सांगाल तुम्ही?
पनवेलमध्ये बहुजन समाज पार्टीच्या वतीनं पनवेल शहर व पनवेल तालुका व रायगड जिल्ह्याच्या वतीनं बहुजन समाज पार्टीचं या ठिकाणी देशाच्या नेत्या आणि आंबेडकरी चळवळीतल्या नेत्या बहनजी मायावती यांचं अडुसष्टावा वाढदिवस संपन्न होत असताना संपूर्ण देशभरामध्ये आज त्यांचा वाढदिवस संपन्न होतोय. आनंदाची गोष्ट एवढीच आहे की एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल चार वेळा त्या उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झालेल्या आहेत आणि त्याच्यामुळं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, या संपूर्ण सरकारला त्यांची दखल घ्यावा लागते. बहुजन समाज पार्टी एक अशी पार्टी आहे की आंबेडकरी चळवळीमध्ये काम करत असताना तिथल्या कार्यकर्त्याला न्याय बहनजी मायावतींच्या माध्यमातून सातत्याने मिळालेला आहे. आपण बघतो की पनवेलच्या दृष्टिकोनातून पनवेल हे एक प्रवेशद्वार आहे महाराष्ट्रातलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर त्यांचं आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत असताना त्यांचे सर्व कार्यकर्ते व या ठिकाणी आमच्या आंबेडकरी चळवळीचे ज्येष्ठ नेते नरेंद्रजी गायकवाड या वाढदिवसाच्या निमित्ताने आज ते उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं अनेक आंबेडकरी चळवळीतल्या नेत्यांनी माझं म्हणणं असं आहे की ते गट आपल्या एका साईडला ठेवून मग नेते कोणतेही असतील आंबेडकरी चळवळीचे, त्यांचे वाढदिवस असेल व त्यांचे स्मृतिदिन असेल कोणतेही सण त्या ठिकाणी आपण संपन्न करत असताना बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर एक मेसेज असा जाऊ दे महाराष्ट्रातून की आपल्या नेत्यांचे वाढदिवस देखील त्या तुलनेप्रमाणे झाले पाहिजे. मला विश्वास आहे परत एकदा की महाराष्ट्रामध्ये मायावती शंभर टक्के या ठिकाणी आंबेडकरी समाजाला एकत्र घेऊन परत एकदा लोकसभेच्या निवडणुका, विधानसभेच्या निवडणुका, येणाऱ्या महानगरपालिका असतील, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, सर्व निवडणुकींमध्ये जे बहुजन समाज पार्टी परत एकदा या रायगड जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून इतिहास उभा करेल, एवढा विश्वास या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मला असं वाटतं. मी माझ्या वतीने, स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं, समस्त आंबेडकरी चळवळीच्या वतीनं आणि सर्व पनवेल शहर, पनवेल तालुका आणि रायगड जिल्ह्यात सर्व कार्यकर्त्यांच्या वतीनं मी त्यांना त्या ठिकाणी मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना देखील मनापासून शुभेच्छा देतो की इथला पनवेल महानगरपालिकेचा विषय असेल, इथल्या रोजगारांचे विषय असतील, मायावतींचं सातत्याने विषय घेऊन त्यांचे सर्व कार्यकर्ते, मग नगरपालिकेला त्यांची धडक असेल, इतर ठिकाणी तहसीलदारांकडे त्यांचे निवेदनं असतील, प्रांतांकडे निवेदनं असतील, सातत्याने त्यांच्या चळवळीच्या माध्यमातून जे काही त्यांचे कार्यकर्ते आहेत ते निश्चितपणे या ठिकाणी मायावतींचं काम सातत्याने करत आहेत. मी खरोखर त्यांचे या ठिकाणी आभार मानतो त्यांच्या कार्यकर्त्यांचं की या ठिकाणी आपण असंच काम चालू ठेवावं. जे जे काही इथे पाठबळ लागेल, जसं नरेंद्र गायकवाड यांनी सांगितलं, ते संपूर्ण पाठबळ आमच्यासारखे जे तरुण कार्यकर्ते या जिल्ह्यामध्ये काम करतात आपल्या सोबत निश्चितपणे राहतील. भविष्यात येणारा इथला कुठलीही निवडणूक असेल ती सातत्याने आम्ही एक समाजाच्या दृष्टिकोनातून एकत्र येऊन इथले झोपडपट्टीचे प्रश्न असतील, इतर काही विषय आहेत, रोजगारांचे प्रश्न आहेत, मेळाव्यांचे प्रश्न आहेत, रोजगार मेळाव्याचे प्रश्न आहेत, हे सर्व प्रश्न एकत्र घेऊन या ठिकाणी या मायावतींना खऱ्या अर्थानं या ठिकाणी आपण वाढदिवस साजरा केला म्हणून असं त्यांना वाटेल, एवढंच या ठिकाणी बोलतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
दादा, आज बहनजीचा वाढदिवस साजरा केला जातोय मोठ्या प्रमाणात. दादा, आज बहनजीचा वाढदिवस आहे, कसं पाहता तुम्ही या गोष्टीकडे आणि तुम्ही काय लोकांना प्रेरणा देऊ इच्छिता या विषयावर?
आज भारतातल्या म्हणजे ब- बाबासाहेबांची वैचारिक, जो आपण बोलतो वैचारिक लढा आणि वैचारिक वारसा बहीण कुमारी मायावती जे आहेत, या संपूर्ण भारताला, भारतातल्या सर्व बहुजन समाजाला न्याय देण्यासाठी त्यांचा पूर्ण आयुष्य म्हणजे वयाच्या एकविसाव्या वर्षापासून त्यांनी घर सोडलं आणि आंबेडकरी मुवमेंटमध्ये स्वतःला झोकून दिलं.
लढा
आज त्याला बहन कुमारी म्हणतात. कुमारी म्हणजे त्या अविवाहित आहे आणि त्यांनी शपथच घेतलेली की जोपर्यंत बाबासाहेबांचं स्वप्न पूर्ण होत नाही, जोपर्यंत बुद्ध, फुले, शाहू, बाबासाहेबांचे हे महापुरुषांचे विचार स्वप्न, यांचे जे काही विचार आहेत ते पूर्ण होत नाही, तोपर्यंत मी लग्न म्हणजे थांबणार नाही. तर बहिणीच्या अडुसष्टव्या वा वाढदिवसानिमित्त मी एवढंच सांगू इच्छितो की दोन हजार चारपासून आपण आत्ता बघा तुम्ही दादरच्या चैत्यभूमीला एक आपला कार्यकर्ता आहे, तो गेल्या सहा दिवसापासून उपोषण करतोय. कोणतं उपोषण करतोय की दादरच्या चैत्यभूमीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चैत्य चैत्यभूमी असं नाव देण्यात यावं.
नाही, चैत्यभूमी दादर स्टेशनच चैत्यभूमी.
हा, दादर स्टेशनला चैत्यभूमी नाव देण्यात यावं याच्यासाठी लढा आहे त्याचा. दोन हजार चार पासून आपल्या महाराष्ट्रातील लोकांची मागणी आहे की अ, अ, इंदू मिलची ज- सा- साडेबारा एकरची जागा आहे, त्या जागेवरती बाबासाहेबांचं अ, भव्य दिव्य स्मारक झालं पाहिजे.
भव्य दिवस
दोन हजार चारपासून तर आतापर्यंत मागणीच आहे आपली, ती काय पूर्ण झालेली नाही. परंतु ज्या टायमाला दुसरी गोष्ट सांगतो, ज्या टायमाला औरंगाबादच्या विद्यापीठाचा नामांतराचा लढा चालू होता, हा कालचा दिवस होता, नामांतराचा लढा चालू होता.
नाव कालचा दिवस होता तो.
तो लढा जवळपास महाराष्ट्रामध्ये सतरा वर्ष तो लढा चालला. तो लढा चालू चालू असताना काही मीडियावाले बहुजन नायक मान्यवर कांशीरामच्या कांशीराम साहेबापाशी गेले आणि त्यांना विचारलं की साहेब, महाराष्ट्र में तो अ, ब- बाबा साहब के यूनिवर्सिटी के लिए बाबा साहब का नाम देने के लिए लड़ा चालू है, आप अ, उसमें क्यों नहीं इन्वॉल्व होते? मीडिया वाले क्या बोले कांशीराम साहेबाला कि आप उसमें इन्वॉल्व क्यों नहीं होते और किस नजर से उस, उस आंदोलन को देखते? तो कांशीराम साहेब काय बोलले, त्या टायमाला चौऱ्याण्णवला ज्या टायमाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री अ, शरद पवार होते, त्या टायमाला कांशीराम साहेब बोलले की ये जो ये जो लोग महाराष्ट्र के लोग जो लड़ा दे रहे, जो आंदोलन कर रहे, उनका रिजल्ट देखना कुछ सालों के बाद, और हम उत्तर प्रदेश में, उत्तर भारत में जो संघर्ष कर रहे उसका रिझल्ट देखना. तर इकडे सतरा वर्ष आपल्या महाराष्ट्रातल्या लोकांनी वेळ, बुद्धी आणि पैसा वाया घातला, काही हाती लागलं नाही. तिकडे सतरा वर्ष उत्तर प्रदेशमध्ये आपल्या एस सी एस टी बहुजन समाजाने तिथं अं, आंबेडकरी मुवमेंटचं काम केलं आणि तिथं सरकार बनवली. आणि सरकार बनवल्याच्या नंतर बहीणजी म्हणली, काय म्हणली बहीणजी की इकडं आपला महारा आपला समाज एका युनिव्हर्सिटी, एका जिल्ह्यातल्या एका युनिव्हर्सिटी युनिव्हर्सिटीला नाव देण्यासाठी ल- वा- वेळ वाया घालतोय ना, तर मी माझी सरकार आली आता दोन हजार सातला, तर मी inter college, college, degree college, इतके कॉलेज, इतके युनिव्हर्सिटी बनवल्यात, इतके बनवल्यात कॉलेज, संग्रहालय, भरपूर असं काही बनवलं की जवळपास आज अ, सम्राट अशोकाच्या नंतर सम्राट अशोकाने जसं चौऱ्याऐंशी हजार स्तूप लेण्या भारतामध्ये उभा केल्या, तसं बहीणजीनं सम्राट अशोकाच्या नंतर एवढं बलाढ्य काम केलं, ते फक्त सत्तेच्या माध्यमातून होत असतं. तर माझा आज बहीणजी बहिणीच्या वाढदिवसानंतर निमित्त मी एवढंच सांगतो, एक दोन मिनिटाची गोष्ट सांगतो की त्यांनी समाजाला एक प्रेरणा भेटू शकते. एक अ, मच्छीमार असतो, मच्छीमार असतो तो रोज जाऊन अ, समुद्रामध्ये अ, जातो, रात्रीचा अ, जाळ जाळ टाकतो.
जाळ टाकतो.
आज जाळ म्हणजे जातो आणि जाळ टाकतो, त्या दिवशी त्याच्या हाताला एक मच्छी नाही लागत, एक त्या जाळीला काही मच्छी लागत नाही. दुसऱ्या दिवशी जातो, जाळा टाकतो, तरी त्याच्या हाताला काय लागत नाही. तिसऱ्या दिवशी जातो, जाळा टाकतो, तरी त्याच्या हाताला काय लागत नाही. असं करता करता त्याचे आठ दिवस निघून जातात. त्याच्या घरामध्ये अक्षरशः अक्षरशः उपासमारीची वेळ येते. उपासमारीची वेळ आल्याच्या नंतर तो मग हा- हा- एकदम हतबल होतो, आता करायचं काय? मग शेवटी तो लास्टच्या दिवशी जातो, नव्या दिवशी नव्या दिवशी गेल्याच्या नंतर तो जाळा टाकतो. जाळा टाकल्यानंतर असा दिवस नि- निघायचा टाइम असतो, म्हणजे स- सकाळचे साडेपाच सहा बोला, दिवस निघायचा टाइम, तर जाळा टाकल्याच्या नंतर त्या जाळा असं जेव्हा खेचतो ना तो, त्या जाळ्यामध्ये भरपूर असं म्हणजे जाळा असं जड येतो, त्याला जड लागतो. जड लागायच्या नंतर तो वर काढतो आणि थोडा अंधार असतो, नॉर्मली उजीर झालेला नसतो, तर अंधार असतो तो काय करतो, जाळ्यात हात घालतो, त्याच्या हाताला काहीतरी दगडासारखं लागतो, तो डबल काढतो, पाण्यात टाकतो, दुसरा काढतो, दगड समजून पाण्यात टाकतो, दुसरा दगड काढतो, दगड समजून तो पाण्यात पुन्हा टाकतो. परंतु जसजसा दिवस वर येतो आणि जेव्हा सूर्याचे किरण त्या पाण्यावरती पडतात आणि पाण्यामधनं जेव्हा ते हिरे चमका लागतात ना, हिरे हिरे चमका लागतात, तेव्हा त्याला पश्चाताप होतो की आपल्याला जो हाती लागलेला ते हिरे होते, ते काय होते, हिरे होते, आपण त्यांना दगड समजून पाण्यात पुन्हा फेकून दिलं. त्याच पद्धतीनं महाराष्ट्र, त्याच पद्धतीनं आपल्या भारत भारत देशाला बुद्ध, फुले, शाहू, सम्राट अशोक, मान्यवर कांशीराम साहेब हे जे काही सगळे महापुरुष जे लाभले हे हिरे होते. आणि शेवटचे
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की जा आणि आपल्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा की आपल्याला शासनकर्ती जमात बनायची आहे. आम्ही मात्र महाराष्ट्रामध्ये एकमेकाचे पाय ओढत राहिलो आणि बाबासाहेबांचा आणि मान्यवर काशीराम साहेबांचा संदेश तंतोतंत अंमलात आणल्या आणणाऱ्या बेन मायावती उत्तर प्रदेशच्या एकदा नाही तर चार वेळेला मुख्यमंत्री झालेले आहेत. मित्रांनो, बरीच चर्चा आहे, ही कौतुकास्पद बाब आहे.
कौतुकास्पद बाब आहे.
मनुवादी व्यवस्था आमच्या विरोधात तीनशे पासष्ट दिवस काम करते, पण तरी सुद्धा आम्ही डग न डगमगता आम्ही उखुरलेले जरूर आहोत, पण शाहू फुले आंबेडकरांचे विचार आमच्या पाठीचे आहेत आणि तीच आमची या ठिकाणी खरी ताकद आहे. आता लोकांनी सांगितलं की आपलं ऐक्य होईल का, हे ते होईल का, पण बहन मायावतींनी उत्तर प्रदेशमध्ये बूथ मांडणी केलेली आहे. एका बूथमध्ये पंचवीस कार्यकर्ते तयार केलेले आहेत. त्या बूथचा परिणाम तालुक्यात झालेला आहे, तालुक्याचा परिणाम जिल्ह्यावर झालेला आहे आणि या देशातल्या बहीणजी अशा एक पंतप्रधानाच्या दावेदार आहेत की त्यांची जगाने नोंद घेतलेली आहे. मी महाराष्ट्रातल्या लोकांना, उत्तर प्रदेशच्या लोकांना मी हात जोडून विनंती करतोय की महाराष्ट्रामध्ये आपण एकत्रीकरणाला वाव आणावा. मनुवादी व्यवस्था आपल्या विचारात काम करते, पण आम्ही महापुरुषाचे विचार घेऊन एकत्र येऊ शकत नाही, ही मात्र दुःखाची गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट या ठिकाणी नमूद करतो की यावेळेला लोकसभेमध्ये बहेनजीला उत्तर प्रदेशमध्ये सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि महाराष्ट्रामध्ये बहेनजीने इकडचं कुठलं नेतृत्व एक नंबरचं आहे त्यांना बहुजन समाज पार्टीने आणि सर्वांनी पाठिंबा द्यावा आणि सत्ता आपल्या हातात कशी येईल, दोन चार आमदार महानगरपालिकेमध्ये एक दोन नगरसेवक कसे येतील याचा आपण सर्वांनी विचार करावा. उगाच आपलं व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये मॅसेज पाठवणं, एकमेकाला थम्सअप करणं, एकमेकाला हात जोडणं याच्याने आंबेडकर चळवळी होत नाहीये. आणि शंकर वायदंडे साहेबांना विनंती करतो की अशा मुलाखती देऊन सुद्धा चळवळ मोठी होत मुलाखती देऊन सुद्धा तर चळवळ अजिबात मोठी होत नाही. प्रत्येकाच्या घरात जाणं, मान्यवर काशीराम साहेबांचे विचार, बाबासाहेबांचे विचार, बहेनजीने युपीमध्ये काय केलं हे समजावून सांगणं हे काळाचं गरज आहे. मी बहेनजीला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं त्यांच्या जन्मदिनानिमित्त त्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि त्या देशाच्या पंतप्रधान म्हणून आम्हाला पाहायचं आहे, त्यासाठी त्यांना उदंड लाखाच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय संविधान.
हे होते सर्व विविध पक्षातील लोक. तरी सुद्धा असं म्हटलं जातं की जर कोणाला नेत्याचा वाढदिवस असेल किंवा एक मोठं महान कार्य घडत असेल तर सर्व जणांनी एक एकत्र येऊन हे हा संघर्षमय योगदान द्यावं. मी पंचवीस कॅमेरामॅन अविनाश, नवी मुंबई, पनवेल.